नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आपण चाललो आहे ते म्हणजेच एलिफंटा लेणी पाहण्यासाठी आणि आता मी आहे ते म्हणजेच गेट ऑफ इंडियाच्या इथे. आणि इकडे यायचं म्हणजेच आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून एकशे सोळा नंबरची जी बस भेटते तर तिच्याने इकडे यायचं आहे. आणि पर पर्सन सहा रुपये त्याची तिकीट आहे, ए सी बस आहे, तर ती तुम्हाला तिथे अवेलेबल म्हणजे भेटून जाईल. आणि टॅक्सीचे मला वाटतं वीस रुपये आहेत, तर तुम्ही बसनेच येऊ आलात तर बरं होईल. आणि आम माझ्यासोबत दोन मित्र आहेत, मंटू आहे आणि कॅमेरामॅन आपला वैभव. त्याच्यानंतर आज मला वाटतं तोच आपला कॅमेरा पकडेल. आणि इथून आता आपल्याला जेटी पकडून आपल्याला जायचं आहे एलिफंटाच्या इथं. दोनशे साठ रुपये पर पर्सन. आणि आपल्याला ही रे बोट बोट रेडी आहे, ती एक सुटली आणि ही एक अजून. मस्त हवा लागते ना मस्त. ए चला. तर हा बोटचा नजारा. आणि इकडे ना जास्त माणसं नाही भरत, कारण जेवढे तिकडे वरती बघताय सेफ्टी जॅकेट आहेत तेवढीच माणसं भरतात. जेवढे सेफ्टी जॅकेट असतील ह्या बोटमध्ये तेवढीच माणसं. ह्याच्यावरती पण आपल्याला जायला इकडे या साईडून परत वरती जायला पर पर्सन दहा रुपये. तर आपली सीट तिकडे पुढे आहे, आपण आलोय पाठीमागे, कारण इथे आहे ना हे बदकं आहेत बघा, हे बदकं मस्तपैकी जसं वरतून काय काय चिप्स वगैरे टाकतात ना तर ते खायला येत आहेत.
आता थोड्याच वेळात दहा मिनिटात आपण पोहोचू. आपल्याला इकडे बेट दिसते समोर आहे बघा, इकडे बेट दिसते. तर लगेच पोचू आपण, दहा मिनिटं लागतील. आणि हा परत येणार आहे बोट बोटी बघा इकडे, ज्या जाऊन परत येतात, परत गेट ऑफ इंडियाला जाणार आणि तिकडनं आता त्या भरून येणार. ह्याला खतरनाक होतं रे, मला वाटलं डायरेक्ट इथे लागेल.
जेटीमधून उतरल्याच्या नंतर आपल्याला इथे मिनी ट्रेनचा तिकीट काउंटर पाहायला मिळतो. तर मित्रांनो, मिनी ट्रेनची जी तिकीट आहे ती पर पर्सन अठरा रुपये अशी आहे. तर मित्रांनो, इथे आहे ना फक्त कॅश पेमेंट चालतं, ऑनलाईन पेमेंट एक्सेप्ट केलं जात नाही.
टॉय ट्रेनमधून उतरून आता आपण इथे गेटवर आलो आहे. इथे आपल्याला एंट्री फीस द्यायला लागेल. एंट्री फीस सांगतो तुम्हाला पुढे आतमध्ये गेल्यावर. तर अशाप्रमाणे इथे थोडे स्टॉल्स आहेत. स्टॉल्स नंतर इथे आपल्याला एंट्री फीस द्यायला लागेल. तर फायनली मित्रांनो आपल्याला इथे पोचायला दोन वाजलेत आणि आपण इथेच बाजूला अजून एंट्री आतमध्ये एलिफंटाला एंट्री नाही केली आहे. आतमध्ये ज्या लेण्या आहेत तिथे, तर त्याच्या आधीच हॉटेल आहे तिथे थांबलो आहे आणि थोडं जेवून आता त्याच्यानंतर पुढे जाणार. तर थोडं जेवायला थांबलो आहे. तीन लंच पार्सल पार्सल नाही, तीन लंच मागवले, तिथेच खाणार आणि पुढे जाणार. हा तीन कोण आहेत ते दाखवतो तुम्हाला, तीन मागासपासून दिसले नाही तुम्हाला. तर इकडे मंटू आहे, त्यावरून इकडे वैभव आहे. हा तर आपण गेलो होतो तिघे फिरायला, ते म्हणजे माथेरानला आम्ही सोबत गेलो होतो. तर इकडे पण आपण सोबत आलोय. तर आपल्याला आपण मागवलेली व्हेज थाली आली आहे. आता आपण जेवूया इकडे मस्त की तुम्ही पण जेवायला या. इकडे पापड, लोणचं वगैरे सर्व आहे. नंतर आपण पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. अजून आम्ही आतमध्ये नाही गेलो कारण दोन वाजले आम्हाला यायला, उशीर झाला.
पाच रुपयाचा स्थानिक गव्हर्नमेंट टॅक्स भरून आम्ही जवळजवळ एकशे वीस शिड्या चढायला घेतल्या. त्या शिड्या चढत असताना आम्हाला आजूबाजूला घरातील सजावटीच्या वस्तू पाहायला मिळाल्या. त्याच्यामध्ये समुद्रातील खडक, त्याच्यानंतर पेंटिंग्स, खेळणी, कपडे अशा वस्तू पाहायला मिळाल्या. तर त्या पाहत पाहत आम्ही वरती पोचलो.
तर मित्रांनो इकडे ह्या तिकीट घरमध्ये चाळीस रुपये पर पर्सन तिकीट काढल्याच्या नंतर आपल्याला एंट्री भेटते. आणि त्याच्यानंतर इकडे आतमध्ये ही पहिली लेणी आहे. त्याच्यानंतर आपल्याला पुढे अजून एक दोन तीन आहेत टोटल. तर ही पाहूया आधी, त्याच्यानंतर पुढे जाऊया. आज शनिवार असल्यामुळे आहे ना खूप गर्दी आहे. शनिवार रविवार गर्दी असते, सोमवारी हे बंद असतं. चला आतमध्ये बघूया. जाम गर्दी आहे, जाम म्हणजे जामच.
तर मित्रांनो, एलिफंटा गुफा नंबर एकमध्ये प्रवेश केल्याच्या नंतर गुहेच्या दरवाजेच्या एका बाजूला ध्यानस्थ बसलेले महायोगी शिव यांची मूर्ती पाहायला मिळते आणि दरवाजाच्या दुसऱ्या बाजूला नृत्यदेवतेच्या रूपामध्ये नटराज शिव यांची मूर्ती पाहायला मिळते. एलिफंटा या गुहेला मोठ्या दगडाला कोरून बनवले गेले होते. या गुहेची सुंदरता पाहून युनेस्कोने एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये वर्ल्ड हेरिटेज साईट घोषित केले. या गुफेचे मुख्य आकर्षण हे त्रिमूर्ती त्रिशिव आहे, ज्याला शिवशंकराचे तीन रूप म्हटले जाते आणि बोलले जाते की या मूर्तींना कर्नाटकमधील राजांतर्फे बनवले गेले होते. या मूर्तींच्या जवळ सुंदर नक्षीकाम आणि सुंदर मूर्तीने सुसज्जित गाभारा पाहायला मिळतो. या गाभाऱ्यात शिवशंकराची पिंडी पाहायला मिळते. एलिफंटाच्या या बेटावर चौदाशे वर्षापेक्षा जुन्या एकूण नऊ ते दहा बौद्ध धर्माच्या आणि हिंदू धर्माच्या गुफा बनलेल्या आहेत. पण आता फक्त तीन गुफा पाहण्यासारख्या आहेत आणि या गुफांवर पोर्तुगीजांद्वारे तोडफोड केली गेली आहे.
तर आपण इकडनं आता ह्या सर्व लेण्या फिरून इकडे पाण्याची सोय आहे पिण्यासाठी आणि ते नंतर त्याच्यानंतर आपण इकडे बाहेर चाललो आहे. इथे तिकीट काउंटरच्या तिथून आपण आतमध्ये गेलो होतो. आता त्या साईडून आपल्याला तिथं बोर्ड आहे एलिफंटा लेणीचं, तिथून आपल्याला लेफ्ट साईडला जायचं आहे. आपल्याला इकडे जायचं आहे. खूप दम लागला आहे, धावत आलेलो. तर मित्रांनो बरीच अशी माणसं लेणी बघून परत जातात, तर इकडे नक्की या. तोफ बघा, खूप मोठी तोफ आहे. इकडे पण भरपूर माकडं आहेत छोटी छोटी. तर इकडे तर वरती काहीच खायचं आणू नका, नाही तर तुम्हाला सोडणार नाहीत. छोटी छोटी माकडं आहेत. चल बस पाच मिनिटात आपण वरती पोहोचलो. पोर्तुगीजकालीन तोफ केवढी मोठी आहे बघा. चार चारही साईडला वळते ती, गोल गोल फिरते, ह्या साईडला त्या साईडला गोल फिरून, आणि इथून चारही साईडचं दिसतं, सर्व दिसतं ह्या साईडून. चला आपण पुढे जाऊया, जवळून पाहूया. तर तोफेच्या खालीच आहे ना जागा आहे गोला बारूद ठेवण्यासाठी. बघा इथून आपण खाली जाऊन बघूया तोफखाना.
खालून तो बघा कशी दिसते, पूर्ण सडले आहे, आता सडत आले सर्व. पण इथे खाली येणं रिस्की आहे. चला आपण जाऊया वरती, कारण सडले सर्व, सर्व सडून गेले. पूर्ण दिसते इथून सर्व काय, चारी साईडला दिसते, पूर्ण समुद्र किनारपट्टी दिसते. हे इकडे आपण आलो होतो ते बेट आहे, इथे बोट वगैरे लागली. ही इकडे टॉय टॉय ट्रेन, आता टॉय ट्रेन ही बघा इकडनं जाते, ही बघा. त्यानंतर तिथून असं आपण वरती आलो चालत चालत. बस हा लास्ट पॉईंट आहे इथून. आता आपण निघालोय, परतीचा प्रवास चालू आहे. इकडे बघा बोटवाले दादा कसे गरगर गरगर चक्र फिरवतायत, बोट फिरवतायत, बोट चालवतायत. आणि आपली मुंबई त्या साईडला. चला मुंबईकडे. ए आजचा जो प्रवास आहे तो संपलेला आहे. आपण बोटीमध्ये जेटीमध्ये, आता ही जेटी आपल्याला गेट ऑफ इंडियाला पोहोचवणार. तिथून आपण बस पकडून परत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल, तिथून मग ट्रेन पकडून घरी जाणार. तर मित्रांनो आजचा जो खर्च आहे तो मला वाटतं कमसे कम सहाशे किंवा पाचशे रुपयामध्ये होतो. इकडेचं जे जाणं येणं आहे ना, सहाशे किंवा पाचशे रुपयामध्ये कंप्लीट होतं. तर सकाळी आम्ही दहा वाजता घरातून निघालो, त्याच्यानंतर तिथे मला वाटतं दोन वाजता पोहोचलो आणि जेवून नंतर मग आपण लेणी पाहायला गेलो. त्याच्यानंतर मग ते सर्व पाहिलं. आता वाजले संध्याकाळचे साडेचार, तर साडेचारला आपण परत चाललो आहे. अजून अर्धा एक तास सहा वाजेपर्यंत थांबू शकतो. सहाची जेटी ला लास्ट बोट आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट्स करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय कुठे जाऊ नका. तर चला मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू. तोपर्यंत tata, bye bye, take care.